आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचुडा अलंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ.
सुप्रभात मित्रांनो, मी Ravi Patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये आणि गड वारी लय भारीच्या या नवीन सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चाललोय स्वराज्यातील सर्वात उशिरा बांधलेला म्हणजेच सर्वात तरुण गड म्हणजेच मल्हारगड. मल्हारगडाचा इतिहास खूप छान आहे. त्या गडाबद्दल आपल्याला भरपूरशी माहिती आज मिळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चला सुरू करूयात. तर तोरणाचा ट्रेक यशस्वीरित्या पार केल्यानंतर शांतपणे बसलेलो असताना किडनीमध्ये कळ आली आणि तसाच मनात विचार आला की चला आपण दुसरा गड धरूयात आणि तेवढ्यात मनात आलं की चला आपण मल्हारगड बघूयात. तर आपण निघालो मल्हारगडकडे. Maharashtra च्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधलेला गड म्हणजेच मल्हारगड. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ रांगांचे फाटे फुटतात. एका डोंगरावर राजगड आणि तोरणा आहेत, तर दुसरी डोंगर रांग ही पूर्व पश्चिम पसरलेली आहे. याच रांगेला भुलेश्वर रांग म्हणतात. पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, सिंहगड हे किल्ले याच डोंगर रांगेवरती आहेत. दिवे घाटातून वरती आल्यास आपल्याला समोर दर्शन होते विठुरायांच्या या सुंदर मूर्तीचे. तर चला दर्शन घेऊन आपण निघूयात मल्हारगडाकडे. तर दिवे घाट ओलांडून सरळ जावा. पुढे गेल्यावरती डाव्या हाताला एक झेंडेवाडीचा फाटा दिसतो, तिथून डाव्या हाताला वळावा. झेंडेवाडी पार केला रे केला, 2 किलोमीटर अंतराच्या नंतरच आपल्याला उठून दिसतोय मल्हारगड. मल्हारगडाजवळ गेल्यावर हा कच्चा रस्ता लागतो, याने नीट वरती जावा आणि तो जो बुरुज दिसतोय तिथं गाडी लावावा आणि शांतपणे गड बघावा. स्वराज्यातील सर्वात तरुण आणि सर्वात उशिरा बांधला गेलेला गड म्हणजेच मल्हारगड. मुळात मल्हारगडाची स्थापना म्हणजे मल्हारगड हा इसवी सन 1700 मध्ये बनलेला आहे. पेशव्यांनी याचं बांधकाम वगैरे केलेलं आहे. मागे जो दिवे घाट आहे, दिवे घाटावरती होणाऱ्या पूर्ण व्यापाराची आणि दळणवळणाची जी काही पूर्ण पाहणी होती त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी हा गड बांधलेला आहे. या गडाचा भरपूर भाग हा मातीखाली दबलेला होता, पण काही गड संवर्धन करणाऱ्या आपल्या मावळ्यांनी त्या गडाचं भरपूर पुनर्वसन केलेलं आहे. सो आपण गड बघण्यासाठी, गड विस्तार करण्यासाठी आणि त्याला पूर्ण एक्सप्लोअर करण्यासाठी चाललो आहे. तर चला सुरू करूयात. मल्हारगड ट्रेकला आपण एक खाली बेस कॅम्प आहे, इथं बेस कॅम्पला खाली गाडी लावून पण आपण इथून हा ट्रेक करत येऊन इथं चोर दरवाजाजवळ येऊ शकतो किंवा महादरवाजाजवळ येऊ शकतो. आणि या रोडने डायरेक्टही आपल्याला गडाच्या जवळ गाडी आणता येते आणि ट्रेक काही एवढा मोठा नाही आहे. इथं गाडी लावल्यास 2 मिनिटाच्याच अंतरावरती गड आहे. मुळात मल्हारगडाचा महादरवाजा हा पूर्व दिशेला आहे, पण आपण ज्यावेळी झेंडेवाडीकडून जातो त्यावेळी आपल्याला चोर दरवाजातून मल्हारगडावरती प्रवेश करावा लागतो. आधी चोर दरवाजाकडे अशी काही वाट नव्हती, पण आपल्या काही दुर्गसेवकांनी आपल्या मावळ्यांना जाण्या येण्याला सोपे जावे म्हणून ह्या पायऱ्या कोरल्या. ह्याच्या सहाय्याने आपण चोर दरवाजातून आतमध्ये जाऊ शकतो. मित्रांनो, इथं खाली पार्किंगला गाडी जेव्हा लावतो आपण तर आपल्याला मुख्य जो गडाचा दरवाजा आहे हा याच्या अपोजिट दिशेला आहे. आपण या ज्या पायऱ्यांनी वरती येतो पार्किंगपासनं, तर ह्या पायऱ्या निघतात चोर दरवाजाजवळ. गडाला ह्या बाजूना चढायला पायऱ्या असल्यामुळे आपण इथून चोर दरवाजातून गडावरती चाललो आहे. हे बघा, हा तो छोटा चोर दरवाजा. आपण गडा चोर दरवाजाकडून एक्सप्लोर करायला घेतलाय, त्यामुळे आता बॅक साईडने आपण चाललोय. आता गडात चोर दरवाजावरून वरती आल्यावरती आपल्याला समोरच इथं एक विहीर दिसते, जी एकदम चांगल्या अवस्थेत आहे सध्याला तरी. एक 20-25 फूट खोल आहे ती. पूर्ण जुनं दगडी बांधकाम आहे विहिरीचं. आणि या चोर दरवाजावरून पुढं आल्यावरतीच आपल्याला हा वरचा जो बाले किल्ल्याचा जेवढा एरिया आहे हे बघायला मिळते. पुढे मंदिर वगैरे पण आहे, आपण तिकडे जाणार आहेत आता. महादरवाजाजवळ गेल्यावरती आपल्याला आजही महादरवाजा चांगल्या स्थितीत बघायला मिळतो. याचं श्रेय जातं आपल्या त्या मावळ्यांना, ज्यांनी याचं संवर्धन केलं. महादरवाजाजवळ ज्यावेळी आपण महादरवाजातून आतमध्ये येतो तिथं आपल्याला या पहारे जे पहारेकरी राहायचे त्यांच्या खोल्या वगैरे इथं बघायला मिळतात. आणि हा जो दरवाजा आहे हा आत्ता दुर्गसेवकांनी पूर्ण बनवलेला आहे. या दरवाजाला बंद करण्यासाठी इथं ह्या अशा देवड्या दिलेल्या आहेत, म्हणजे याच्यामध्ये हा दरवाजा बंद करण्यासाठी खाचे आहेत. ज्यावेळी हा दरवाजा बंद करण्यात यायचा तेव्हा इथं आडवे असं मोठं लाकूड लावून याला पूर्ण बंद करण्यात यायचं. आणि जेवढा हा दरवाजा आहे याच्यामधून पूर्ण हत्तीमध्ये जाईल एवढा याचा भव्य असा प्रवेशद्वार आहे. चोर दरवाजातून पुढे आल्यावरती आपल्याला पहिले एक विहीर लागते. तिथूनच उजव्या हाताने सरळ आलो की आपल्याला पुन्हा दुसरी विहीर त्या भिंतीजवळ लागते. आणि तिथून पुढे आल्यावरती आपल्याला हा महादरवाजा लागतो. महादरवाजाचा हा जेवढा परिसर आहे हा पूर्ण मातीखाली बुजलेला होता.
ज्यावेळी या महादरवाजाचं उत्खनन केलं त्यावेळी इकडची पूर्ण माती जी होती या बाजूची ती या बाजूला या दरवाजासमोर फेकण्यात आली. पण उत्खनन झाल्यानंतर ट्रेकर्सच्या लक्षात आलं की इथं ना महादरवाजाची एंट्री आहे, म्हणून ही माती उचलून पुन्हा या खालच्या दरीत टाकण्यात आली. असा हा महादरवाजा सर्वात उशिरा सापडलेला आहे. महादरवाजाकडून समोरच्या दिशेला आल्यावरती इथं आपल्याला पुन्हा एक बोर्ड दिसतो महादरवाजाचा. हा मेन बालेकिल्ल्याच्या आतमध्ये जाण्यासाठी हा मार्ग आहे आणि एक याच्याच उजव्या बाजूने पुढे रस्ता होतो. हा जो झेंडा दिसतोय आपण इथे पुढे जाणार आहेत भगव्या झेंड्याजवळ. त्या झेंड्याबद्दलही आपल्याला माहिती सांगणार आहेत आपण. मुख्य आता बालेकिल्ल्यामध्ये आलोय आणि इथं बालेकिल्ल्याच्या मध्ये येताच आपल्याला समोरच दोन मंदिर दिसतात. बालेकिल्ल्याच्या दरवाज्यातून आता मध्ये आलोय आपण आणि इथं समोरच महादेव मंदिर आणि त्या बाजूला खंडोबांचं मंदिर आहे. आता आपण मध्ये जाऊयात, दर्शन घेऊयात आणि मग पुढचा परिसर एक्सप्लोर करूयात.
योग राजसाधनाची लगबग कैसी केली, याहुनही करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, याहुनही आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, इहलोकी मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री Shivaji maharaj की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आल्यावरती आम्हाला महाराजांच्या मूर्तीजवळ या ताई आणि आपले काही दुर्गसेवक मिळाले. हे दुर्गसेवक आज गडावरील गवत कापण्यासाठी आलेले होते. त्यांचा आत्मविश्वास आणि त्यांचा उत्साह बघून खूप आनंद झाला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचुडा अलंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की महाराज.
जय.
गणपती भूपती गजाश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती प्रजापती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 छत्रपती श्री Shivaji maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. हर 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 हर.
मित्रांनो, आपले जेवढेही गडप्रेमी आहेत हे लोक नेहमी प्रत्येक गडावरती म्हणजे वेगवेगळ्या गडांवरती गड संवर्धनाचं काम करत राहतात. तसंच आता इथं मल्हारगडावरतीही गड संवर्धनाचं काम चालू आहे. मागच्या वेळी ह्या मागील सगळ्या मंदिराच्या जवळ जेवढ्या भिंती आहेत या भिंतींचं त्यांनी संवर्धन केलेलं. आता गडावरचं जेवढं गवत वगैरे आहे मुख्य दरवाजाजवळ ते गवत ते पूर्ण स्वच्छ करत आहे. जर आपण कधी गडाला भेट दिलीत तर ह्या लोकांना थोडी का होईना आपल्याकडून श्रम करून मदत करा. म्हणजे त्यांच्यासाठी नाही, पण आपण आपली संस्कृती जपायला पाहिजे, आपले गड किल्ले आपण जपायला पाहिजे. या गोष्टीसाठी का होईना आपण थोडं तरी श्रम द्यायला पाहिजे. आणि ह्या गोष्टीमध्ये लाज वगैरे वाटायची काही गरज नाही आहे. आपल्या मनात असलं उगं आपलं जयंती आली की आपलं झेंडे घेऊन निघायचं असं करून नसतंय चालत. आपलं थोडं श्रम द्यायचं, आपल्याच मनाला तेवढं त्याचं सामर्थ्य लागेल. बाकी आता आपण पुढच्या टप्प्यात चाललोय. तर महादेवाच्या मंदिरापासून पुढच्या दिशेला आल्यावरती आपल्याला पूर्ण राजवाड्याचे अवशेष दिसतात. गड मुळात हा त्रिकोणी आकाराचा आहे आणि राजवाडा हा चौकोनी आहे. याची पूर्ण आता फक्त भिंती राहिलेल्या आहेत, त्या पण आपल्या काही दुर्गसेवकांनी त्यांना पुनर्वसन केलेलं आहे, म्हणून त्या भिंती आपल्या नजरेस येतात. आपल्या मागच इथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, जिथं आत्ता आपल्या वाघिणी ताईंनी छान अशी महाराजांचा जयघोष केला. आणि आता आपण चाललोय पुढच्या छोट्या पठारावरती असलेल्या भगव्या झेंड्याकडे, जो आपण मगाशी बघितला. हे माझ्या मागं बघू शकता तुम्ही, पूर्ण राजवाड्याचे अवशेष आहेत. भक्कम असा राजवाडा आहे हा. जो मी मगाशी तुम्हाला बालेकिल्ल्याचा तिथून बालेकिल्ल्यामध्ये जाणारा जो रस्ता दाखवला, तिथून आपण जाऊन आता हे मध्ये एक इथं छोटंसं पडकी भिंत आहे, तिथून आता आपण बाहेर आलोय. आणि आता समोर तटबंदीमधूनच समोरच्या पठारावरती जाण्याचा रस्ता आहे, आपण तिथून जाऊयात. इथे गडावरती आणखी एक विहीर आहे, पण ही सध्याला पूर्ण म्हणजे आता बुजलेल्या अवस्थेत आहे. याचंही लवकरच संवर्धन होईल या विहिरीचंही. आपण राजवाड्याजवळ असताना काही दुर्गसेवकाकडून तिथे गवत वगैरे कापण्याचं वगैरे काम चालू होतं, तर आपण एक वेळा पठारावरती जाऊन पुन्हा त्यांना जाऊन थोडी मदत करणार आहेत. म्हणजे श्रम, मदत नाही करणार, आपण श्रम देणार आहेत. आपल्या गडासाठी आपण काहीतरी करणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण बालेकिल्ल्याच्या मागच्या बाजूला असलेल्या या पठारावरती आलेलो आहे. ह्या गडाचा मेन उद्देश हा होता, दिवे घाट जो होता त्याच्या व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी आणि व्यापारी हालचालीवरती लक्ष ठेवण्यासाठी या गडाचं निर्माण केलेला होता. माझ्या बाजूला बघू शकता तुम्ही, हा राजवाड्याच्या मागं असलेला हा झेंडा आहे. आणि इथून पुढचा जो पुढचा डोंगर आहे, हा जो तुम्हाला डोंगर दिसतोय, हा डोंगर चढून गेल्यावरती आपल्याला पुढं दिवे घाट दिसतो. इथून आपण आलोय, इथे चोर दरवाजा.
हा पूर्ण बालेकिल्ल्याचा एरिया आहे आणि हा जो इथं आहे हा महादरवाजा आहे याच्या पुढे. आणि हे इथे सोनेरी गाव आहे. इथे खाली सोनेरी हे बेस कॅम्प आहे या गडाचा, म्हणून याला सोनेरी गड हे म्हणतात. आणि दुसरं जे नाव आहे आपलं ते मल्हारगड आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला गड वगैरे एक्सप्लोर करून झालेला आहे आणि आपल्या वहिनी साहेबांनी इथं आपल्यासाठी जेवणासाठी आणलेलं होतं. गडाच्या सावलीत मस्त शांतपैकी जेवण वगैरे पण झालेलं आहे आणि अशा प्रकारे आपला हा पूर्ण गड एक्सप्लोर झालेला आहे. तर गडवारीच्या या सिरीजमध्ये लवकरच भेट देऊयात नवीन गडाला आणि आपल्या स्वराज्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. तर चला, हा ब्लॉग इथंच संपतोय. तोपर्यंत जय शिवराय.